ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल पालिका हद्दीतील कळंबोली गावातील एका रहिवासी संस्थेतील घरात सिलेंडरचा स्फोट झाल्याची घटना शुक्रवारी वीस सप्टेंबर रोजी घडली. या स्फोटामुळे आजूबाजूच्या घरांचे नुकसान झाले. सुदैवाने यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार गणेश सृष्टी रहिवासी संस्थेतील सहाव्या मजल्यावर असलेल्या सी सहाशे एक क्रमांकाच्या घरात घरगुती वापराच्या गॅसचे तीन सिलेंडर ठेवण्यात आले होते. यापैकी एका गॅस सिलेंडरचा स्फोट झाला असून सिलेंडरच्या स्फोटाचा आवाज आजूबाजूला एक किलोमीटरपर्यंत ऐकू गेला. स्फोटाच्या तीव्रतेमुळे गणेश सृष्टी इमारतीतील घराची बाहेरील भिंत पूर्णपणे तुटली आहे. तुटलेल्या भिंतीचे तुकडे आजूबाजूला उडून इमारती शेजारील घरांचे नुकसान झाले. तसेच स्फोटात फुटलेल्या सिलेंडरचे तुकडे देखील इमारतीखाली विखुरले आहेत. महत्त्वाचे म्हणजे बंद असलेल्या या खोलीत झालेला हा स्फोट नक्की कशामुळे झाला याबाबत माहिती मिळाली नाही. घटनास्थळी अग्निशामक दलाचे जवान आणि पोलीस अधिकारी पोहोचले. हा स्फोट कशामुळे झाला याचा तपास करत आहेत. स्फोट झालेला सिलेंडर घराच्या हॉलमध्ये ठेवण्यात आला होता. वापरात नसताना देखील सिलेंडरचा स्फोट कशामुळे झाला याबाबत माहिती घेण्यासाठी गॅस कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता सिलेंडर कुठेतरी लीक असण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. शॉर्ट सर्किटमुळे होणाऱ्या स्पार्कचा या संपर्कामुळे हा स्फोट झाला असण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे.